वारकऱ्यांना प्रिय असणारी अशी आषाढी एकादशी आता जवळ आलेली आहे आणि पंढरीमध्ये देखील या विठुरायाला भेटण्यासाठी लाखो वैष्णवजन या पंढरीमध्ये दाखल होत आहेत आणि असेच हे आगळे वेगळे वैष्णवजन आज पंढरीमध्ये दाखल झालेले आहेत. यांची ओळख करून देण्यापूर्वी हे जालन्याचे आहेत आणि हे सायकलस्वार आहेत. जवळपास 300-350 किलोमीटरचा सायकल प्रवास करून ते आज पंढरपूरमध्ये दाखल झाले. त्यांच्या सायकलची जर नावं पाहिली तर कुंडलिका आणि सीना ह्या जालन्यातील दोन नद्या आहेत. त्या नदीचा बचाव करायला हवा आहे, प्रदूषण नको नदीमध्ये व्हायला, असा त्यांनी एक संदेश दिला आहे. एवढंच नाही तर 300 किलोमीटरच्या सायकल प्रवासामध्ये त्यांनी विविध जे सीड्स बॉल असतात, म्हणजे विविध प्रजातींच्या ज्या काही फळांच्या झाडांच्या काही ज्या बिया आहेत त्या मोकळ्या रानमाळावरती, डोंगरावरती, माथ्यावरती टाकून त्यांनी एकीकडे पर्यावरणाचा देखील संदेश दिलेला आहे. यंदाचं त्यांच्या वारीचं तिसरं वर्ष आहे. त्या दोघांची नावं पाहिली तर ॲडव्होकेट प्रतीक सुनील गावडे जे समाजसेवक हे स्वतः आहेत, तर दुसरे विनोद हरिभाऊ सुडकर हे आहे. त्यांची तिसरी वारी आहे. कसा अनुभव होता तुमचं तिसरं वर्ष यंदाचं?
खूप चांगला अनुभव होता. आमची जी विठ्ठलाच्या दारी हरितवारी अशी ही सायकलवारी आमची जालनाला 1 जुलैपासून सुरू झाली आणि आज 3 तारखेला चंद्रभागेत आम्ही सायकल जी वारी आहे तिची सांगता करण्यात आली. आमच्या सायकलवारीमध्ये आम्ही 3 उपक्रम असे राबवलेत. त्यामध्ये सीड्स बॉल टाकत वसुंधरासाठी बीजरोपण केला आणि वारकऱ्यांसाठी मेडिकल किट्स आम्ही वाटप केलेत आणि त्याचबरोबर जालन्यातल्या कुंडलिका आणि सीना आम्ही आमच्या दोन्ही सायकलला नाव दिलेत आणि त्या नद्यांचं म्हणजे नदीचं रक्षण तेच धर्म आणि संस्कृती याचं संरक्षण हा मेसेज घेऊन आम्ही आज पंढरपुरात दाखल झालेलो आहे.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
ही संकल्पना म्हणजे मुलीचा पहिला वाढदिवस बीज तुलेने केला होता, तर त्यानुसार मग ह्या बीजांचं करायचं काय म्हणून वारी हे करून ते सीड्स बॉल रस्त्याने टाकत टाकत माळरानावर टाकत ही वारी अशी सुचली आम्हाला.
तुमचा कसा अनुभव होता? वाटेमध्ये तुम्ही सायकल चालवून येत होता, तुम्हाला वारकऱ्यांनी किंवा येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावर जे तुमचा मुक्कामाचं ठिकाण असेल काही विचारलं का याबद्दल?
नाही, खरंच आज म्हणजे हा माझा पहिला म्हणजे ही माझी पहिलीच वारी होती. खरंच अनुभव खूप चांगला होता. जालना ते पंढरपूर आम्ही रस्त्याने येताना एक वेगवेगळे अनुभव भेटले. त्याच्यामध्ये काही सामाजिक उपक्रम आम्ही सोबत केले. एक तर ओसाड माळरानावर विविध ठिकाणी आम्ही सेडबॉल टाकले. त्याचबरोबर जे वारकरी आहेत त्यांच्यासाठी पण मेडिकल किट आम्ही उपलब्ध करून दिल्या आणि लोकांचं प्रेम पण हे रस्त्याने खूप चांगल्या प्रकारे भेटत गेलं. खरं तर एक सामाजिक क्षेत्र व पर्यावरण आणि अध्यात्माचा हा एक मनोहरी प्रवास आम्हाला खूप भावलेला आहे. कारण की आज युवक हे पायीवारी करायला घाबरतात, तर त्याच्यामध्ये एक आम्ही काहीतरी एक वेगळं करण्याचा प्रयत्न केला.
रोज किती किलोमीटर सायकल चालवायचे?
रोज आम्ही 100 किलोमीटरचं टार्गेट ठेवलं होतं आणि त्या प्रकारे आमचं झालं. पण पहिला मुक्काम आम्ही जालना ते बीड हा केला. पहिला मुक्काम बीडला गेला, दुसरा दिवस आमचा बीड ते बार्शी होता. बार्शीला दुसरा मुक्काम केला आणि तिसऱ्या दिवशी आम्ही आता पंढरपुरात दाखल झालेलो आहोत.
काय वाटतंय माऊली, आपल्या जिल्ह्यातले आज माऊली दाखल झालेत, विविध आगळावेगळा उपक्रम हाती घेतलाय, पंढरपूरला पोहोचलेत?
माऊली, जालना जिल्ह्याची लाईफलाईन नदी म्हणजे सीना नदी आणि कुंडलिका नदी. या नदीचे वाचवासाठी, हे नदी वाचवण्यासाठी हे दोन भक्त गावडे सर आणि सुरडकर सर हे सायकल वारीवर आलेले आहेत. तरी त्यांचं मी जालनाकर, जालनाचे मी रमेश निलक पोलीसमध्ये आहे. आम्ही माऊलीच्या दिंडी पालखीसोबत पायी आलेलो आहे. तरी मग आमच्या जालना जिल्ह्याच्या वतीनं, सगळं जनतेच्या वतीनं यांचं आम्ही इथे स्वागत करतो. आणि त्यांनी खूप चांगला उपक्रम हाती घेतला की ते सायकलवर आले आणि 3 दिवसात आले ते इथे पायी.
पाहिजे.
हां, आणि जालना जिल्ह्याची लाईफलाईन म्हणजे जालना शहराची लाईफलाईन म्हणजे सीना नदी आणि कुंडलिका नदी.
कुंडलिका.
या नदीचं पुनर्जीवन आणि पुनर्भरण होणं गरजेचं आहे.
जालना नदीचं जे काही नदी आहे, सीना नदी आणि कुंडलिका नदी, त्या वाचल्या पाहिजे, तिचं पुनर्जीवन झालं पाहिजे, प्रदूषण तिचं कमी झालं पाहिजे. आणि वाटेत मोठ्या प्रमाणात आता विविध विकास कामांमुळे वृक्षतोड झाली आहे, ती देखील थांबली पाहिजे, नवीन वृक्ष देखील वाढले पाहिजे, जगले पाहिजेत, वृक्षारोपण देखील केलं पाहिजे. असा आगळा वेगळा संदेश घेऊन हे दोन तरुण आज पंढरीमध्ये दाखल झाले आणि आता विठुरायाचं दर्शन घ्यायला ते मार्गस्थ होत आहेत.